अशा या शक्ती अमावस्येच्या दिवशी बलवान असतात. त्यामुळे आपण जर पाहिलं तर एखाद्याच्या घरामध्ये भांडण तंटे होणे, ॲक्सिडेंट सारखे योग होणे, सतनमोज आदेश गुरुजी आदेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरू machindranath बाबा आदेश, gorakhnath बाबा आदेश, अलख निरंजन आदेश. आजचा हा विशेष कार्यक्रम अमावस्या या तिथीवरती आधारभूत आहे. बरेचसे मला कॉल प्राप्त होतात किंवा बरेचसे लोकांच्या जीवनामध्ये येणारी एक समस्याच आहे की बरेच लोकांचं म्हणणं किंवा मत असं आहे की त्यांना अमावस्या ही खूप खराब जाते. आणि इव्हन मी सुद्धा रिअलाईज केलेलं आहे की अनेकशा लोकांना अमावस्या तिथी किंवा अमावस्येचा दिवस म्हटला तर त्यांच्या जीवनामध्ये उलथापालथ होते. बऱ्याचशा लोकांच्या घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे होतात, विनाकारण कुठे तर फसवणुकीचे प्रकार अमावस्येच्या दिवशी होतात, निर्णय घेण्याची क्षमता किंवा इतर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, परंतु ज्याला आपण म्हणूया ज्याचा इफेक्ट आपल्या लाईफवरती सुद्धा होऊ शकतो, अशा गोष्टी सुद्धा कुठेतरी आपल्याला अमावस्येच्या दिवशी घडताना दिसतात. याही पुढे जाऊन जर विचार करायचा प्रयत्न केला मित्र म्हणेल की जे रोडवरती ॲक्सिडेंट सुद्धा होतात ते सुद्धा आपल्याला अमावस्येच्या दिवशी जास्त झालेले दिसतात. व्यक्तीची मानसिकता असेल, शारीरिकता असेल, ती सुद्धा कुठे बदललेली किंवा खराब झालेली सुद्धा अमावस्येच्या दिवशी दिसते. अनेक वेळा आपण पाहतो, ऐकतो की एखाद्या व्यक्तीला लागीर झाली किंवा एखाद्या व्यक्तीला बाहेर गेल्यानंतर बाहेर बाधा झाली, हे करून खास आपण म्हणूयात ना अमावस्येच्याच दिवशी होती. मग याच्यामागे रिझन काय आहे? पहा, अमावस्या तिथी याचा संबंध जर आपला पाहिला तर हे आपल्या जीवनाच्या बरोबरच कुठेतरी प्रकृतीशी सुद्धा जोडले गेलेलं आहे. त्यामुळेच तर समुद्रामध्ये जे उधाण येते किंवा ज्याला आपण भरती ओहोटी म्हणतो ते सुद्धा अमावस्येच्या दिवशी जास्त काय येते. नवग्रहातील जो चंद्र आहे ज्याचं कारक आपला मन आहे किंवा चंद्राचा इफेक्ट हा ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या मनाशी होतो, त्यामुळे नवग्रहातील चंद्रदेवता सुद्धा अमावस्येच्या दिवशी पूर्णपणे क्षय पावलेले असतात. इव्हन जी अंधारी रात्र असते ती सुद्धा संपूर्ण महिन्यातील रात्रांमधली किंवा ज्याला डार्क म्हणतो, डार्क नाईट, ही जास्तीत जास्त ही अमावस्येच्या दिवशी असते. इव्हन तुम्ही जर ऑब्झर्व नीट केलं तर सूर्यप्रकाश सुद्धा अमावस्येच्या दिवशीचा जो सूर्यप्रकाश आहे तो इतर दिवसांच्या तुलनेमध्ये हा कुठेतरी आपल्याला अंधुक असलेला पाहायला मिळतो. तर पहा, शास्त्राप्रमाणे अमावस्येच्या दिवशी तंत्रशास्त्र करणारे किंवा तंत्रशाखा ही लवकर ऍक्टिव्ह असते किंवा ऍक्टिव्ह झालेली असते. याच्यामागे रिझन काय पहा, भगवान महादेवाने अनेकशे मंत्र तंत्र हे किलित केलेले आहेत. किलित केले म्हणजे काय केलेलं आहे, त्यांना कुलूप लावलेलं आहे. परंतु असे काही अमावस्या आहेत किंवा अशा काही तिथी आहेत ज्याच्यामध्ये हे किलन आहे ते उघडलेले असते. थोडक्यात काय, आपल्याला जर एखाद्याच्या घरात जायचं असेल पण घराला कुलूप नसेल तर त्या घरामध्ये आपल्याला एंट्री ही लवकर करता येते. त्याच अनुषंगाने मग अमावस्येच्या रात्री असतील किंवा असे काही सिद्ध रात्री असतात, होळीची रात्री आहे, दिवाळीची रात्री आहे किंवा आपण ज्याला म्हणूया कृष्णाष्टमी आहे, महाशिवरात्री आहे, अशा रात्रीमध्ये ना किलन हे होत नाही. याचा अर्थ काय होतो की तंत्रविद्या करणारे व्यक्तिरेखा असतात अशा लोकांना हे आकाश जे आहे ना ते ओपन झालेले असते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केलेली कोणतीही तंत्रविधी असेल, कोणती तंत्रसाधना असेल, ही लवकर फलीभूत होते. म्हणून अमावस्येच्या दिवशी जर पाहिलं तर भूतकेत म्हणा किंवा अशा काही एंटिटीज असतात किंवा असे काही नकारात्मक ऊर्जा प्राप्त करणाऱ्या, नकारात्मक ऊर्जा व्यक्त होणाऱ्या, नकारात्मक ऊर्जा लवकर प्राप्त होऊन बाधणाऱ्या शक्ती या ऍक्टिव्ह झालेल्या असतात, ज्याला आपण म्हणतो भूतकेत म्हणतो, करणी बाधा म्हणतो, तंत्रविद्येतल्या कोणत्याही शक्ती असेल, अशा या शक्ती अमावस्येच्या दिवशी बलवान असतात. त्यामुळे ते इझिली ते साध्या सुध्या लोकांना हे कॅप्चर करू शकतात. किंवा अनेकशा घरांमध्ये त्यांचे पित्र हे प्रेतयोनीमध्ये अडकून पडलेले असतात, त्यांना सद्गती प्राप्त झाली नसते, अशा घरातल्या लोकांचे पित्र जे असतात ते सुद्धा अमावस्येला जास्त ऍक्टिव्ह असतात. किंवा ऍक्सिडेंटमध्ये मृत पावलेले जे लोक असतात किंवा वेळेच्या आधी जे गेलेले लोक असतात ते सुद्धा अमावस्येच्या दिवशी किंवा त्यांची आत्मा हे अडकत पडलेले असते, हे सुद्धा कुठेतरी बलवान झालेले असते. त्यामुळे आपण जर पाहिलं तर एखाद्याच्या घरामध्ये भांडण तंटे होणे, ऍक्सिडेंट सारखे योग होणे किंवा निराशा किंवा ज्याला आपण म्हणूया चुकीच्या घटना लवकर साध्य होणे, ह्या गोष्टी आपल्याला अमावस्येला होताना दिसतात. कारण का, पृथ्वीवरती ज्या लहरी उत्पन्न झालेल्या असतात त्याच्यामध्ये निगेटिव्ह वेव्ज किंवा एनर्जी ही अमावस्येच्या दिवशी जास्त असते. मग आज सुद्धा आपण पाहतो आपल्या घरातले जे जुने आजी आजोबा आहेत ते म्हणतात किंवा जुने लोक म्हणतात की अमावस्येची तिथे बाबा कशाला बाहेर चाललास, किंवा भर दुपारचा अमावस्याला बाहेर जातोस, तिन्ही सांजेचं कशाला बाहेर जातो, अमावस्येच्या रात्रीचं बाहेर का चालला, असे का म्हणतात? हे काहीतरी रिझन होते, कारण ते शास्त्र संस्कार मानणारे ते लोक होते. परंतु आत्ताची जर पिढी पाहिली हे कुठेतरी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी, मग अशा लोकांनी काय करावे? कारण पहा, जे लोक भगवंताचे उपासक आहेत, देवी देवतेंचे उपासक आहेत, अशा लोकांना किंवा ज्यांच्या मुखामध्ये नामस्मरण चालू आहे अशा लोकांना अमावस्या म्हणा किंवा इतर बाहेरच्या दुष्ट शक्ती म्हणा यांचा इफेक्ट लवकर होत नाही. परंतु या दुष्ट शक्तींच्या इफेक्टमध्ये किंवा त्यांच्या चपटमध्ये त्या लोक लवकर येतात जे लोकांच्या मागे भगवंताचा हात नाहीये किंवा भगवंताचा आशीर्वाद नाही. मग अशा लोकांनी काय करायला पाहिजे? अमावस्येच्या दिवशी खास करून त्यांनी कपाळी विभीत लावणे. जसे आपले हे धर्मचिन्ह आहेत, हे जसं कपाळी विभीत आहे, नाथांचा भस्म आहे किंवा ज्या देवताला तुम्ही म्हणत असाल त्या देवतेचा अंगार असेल, उदी असेल, मारुतीचा शेंदूर असेल, तर अशा गोष्टी धारण करायला शिका. कारण घराबाहेर पडताना खास करून अमावस्येच्या दिवशी अशा लोकांनी भस्म धारण करणे, अंगारा लावणे किंवा टीका लावणे किंवा ज्याला आपण शेंदूर लावणे म्हणून ह्या गोष्टी करून बाहेर पडा. जेणेकरून काय होईल, तुम्ही ज्या ठिकाणी जात असाल, कारण काय आहे आपण कुठे जात आहोत, कोणती जागा कशी आहे, भेटणार व्यक्तिरेखा कोणता कसा आहे ते आपल्याला माहित नसते. त्यामुळे कमीत कमी स्वतःचं संरक्षण तर अशा या दैवी उपायातनं आपलं होऊ शकेल. याही पुढे जाऊन म्हटलात तर मी म्हणेल की बरेचसे लोक म्हणतात की navnath पारायणातील पाचवा अध्याय आम्ही कधी वाचूया. मी तर म्हणेल ज्या लोकांना दररोज जर पाचवा अध्याय वाचणं शक्य होत नसेल ना, तर अशा लोकांनी navnath अध्यायातील पाचव्या अध्यायाचं पठण आणि अमावस्येच्या रात्री अवश्य करा, इव्हन संध्याकाळी करा. कारण काय आहे, त्या अध्यायामध्ये एक प्रकारची ताकद आहे. त्यामुळे तुम्हाला तुमची काळजी नसेल परंतु तुमच्या परिवाराला तुमची काळजी आहे. त्या अनुषंगाने तुम्ही नाथ पारायण करायला शिका किंवा नाथांचा अध्याय वाचायला करायला शिका किंवा अमावस्येच्या रात्री तुम्ही नाथांचा आशीर्वाद घेऊन तुम्ही घराबाहेर पडा, नाथांच्या फोटोला भस्म लावून तुम्ही तुमच्या कपाळी तो धारण करून घराबाहेर पडा. जेणेकरून काय होणार आहे, ह्यातनं तोटात होणार नाही, झाला तर तुमचा फायदाच होणार आहे. ज्या निगेटिव्ह एंटिटीज आहेत, वेव्ज आहेत, शक्ती आहेत, दुष्ट आत्मे आहेत किंवा तंत्रबाधित करणारे लोक आहेत, तांत्रिक आहेत, यांच्यापासून तुम्ही तुमचं स्वतःचं रक्षण करू शकाल. त्यामुळे हे करायचा प्रयत्न करा. कारण काय आहे, मी यापूर्वी पण तुम्हाला सांगितलं, जसं चांगलं आहे किंवा जसे निगेटिव्ह वेव्ज आहेत, कसे पॉझिटिव्ह वेव्ज आहेत, तसे दैव आहेत, तसे दैत्य सुद्धा आहेत. त्यामुळे या गोष्टींना आपल्याला नाकारता येत नाही. शेवटी ह्या गोष्टींना सुद्धा कुठे आपल्याला पकडून म्हणा किंवा या गोष्टींपासून रक्षण करण्यासाठीच आपल्याला दैव किंवा दैवी सानिध्य, गुरु सानिध्य असणे महत्वाचं आहे. असो, अमावस्येवरती सांगण्याचा जो प्रयत्न केला मी तुम्हाला साध्य ठरला असेल. याशिवाय मी तुम्हाला आणखीन एक सूचना या देऊ इच्छितो की पहा, आता जर नुकती बजरंगबाणची दीक्षा झाली, त्याच्यामध्ये अनेकशा लोकांनी भाग घेतला आणि त्यांना अनेकशे दैवी अनुभव सुद्धा प्राप्त झाले. मला व्हॉट्सअप आलेले आहेत किंवा मेसेज आले. अशा लोकांना पहा, मी तर मात्र निमित्त आहे. शेवटी मी त्या दीक्षेमध्ये काय शिकवलं की तुम्ही बजरंग बाण हे कशा पद्धतीने सिद्ध करू शकता, म्हणजे जे गुप्त विधान असतात ते किंवा गुप्त तोडगे हे त्याच्यामध्ये मी त्या लोकांना सांगितलेले आहेत. त्याचा निश्चितपणे त्यांना फायदा झालेला आहे, येत्या आयुष्यामध्ये सुद्धा होणारच आहे. बरं, आता यामध्ये प्रश्न असा उपस्थित होतो की दीक्षा, बरेच लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की गुरुजी दीक्षा मग आम्ही गुरु केला आहे तर आम्ही घेऊ शकतो का? पहा, दीक्षा हा संस्कृत वर्ड आहे किंवा शब्द आहे. याचं जर मी तुम्हाला ट्रान्सलेट करून सांगितलं तर मी याला म्हणेल की बजरंगबाणची एक कार्यशाळा आहे. कारण बजरंगबाण दीक्षेमध्ये आपण काय शिकत आहोत, तर बजरंगबाण कसं करायचं हे त्या दिवशी शिकवलं जातं. तुम्हाला कोणतं अनुष्ठान त्या दिवशी करायचं नसते, अनेकशे मला मेसेज फोन आत्ताही आलेले आहेत की गुरुजी आम्हाला बजरंग बाणच्या दीक्षेमध्ये सहभाग घ्यायचा होता, परंतु आम्हाला ते जमले नाही किंवा ते टाइम आउट झालेलं होतं, आम्हाला सेकंड डेला तुमचा व्हिडिओ मिळाला. मग अशा लोकांनी काय करायचं? मी प्रत्येक महिन्याच्या एखाद्या ठराविक तारखेला बजरंग बाणची दीक्षा ही आता सुरुवात केलेलीच आहे. येत्या 2 तारखेला बजरंग बाणची दीक्षा ही आता मी परत एकदा देणार आहे. तर ज्या लोकांना हे मिसआउट झालेलं आहे त्यांनी आवश्यकपणे या दीक्षेमध्ये तुमचा सहभाग हे नोंदवा. आणि पहा, मी परत एकदा सांगत आहे, तुम्ही गुरु केला असेल किंवा गुरु केला नसेल तरी सुद्धा तुम्ही या बजरंग बाणच्या दीक्षेमध्ये सहभागी होऊ शकता. ही बजरंग बाणची दीक्षा आहे ती गुरु दीक्षा नाही. याच्यामध्ये कोणताही गुरुमंत्र जे गुरु एका शिष्याच्या कानामध्ये देतात हा तुम्हाला दिला जाणार नाहीये. याच्यामध्ये तुम्हाला बजरंग बाण सिद्ध कसं करायचं, सिद्ध करताना काय गुप्तविधी असतात, सिद्ध केल्यानंतर स्वतःचं संरक्षण कसं केलं जातं, घरामध्ये जे प्रकोप असतात मग पितृबाधा असेल, दैत्य प्रकार असेल किंवा कोणताही तंत्र मंत्र यंत्रविधी असेल त्याचा नायनाट कसं करायचं ते याच्यामध्ये शिकवलं जातं. एखाद्यावर करणी बाधा झाली असेल, भानामती झाली असेल, ती तोडायची कशी ती याच्यामध्ये शिकवलं जातं. एखाद्याचं लग्न होत नसेल तर त्याच्यासाठी सुद्धा चमत्कारिक काय उपाय आहे तो कसा केला जातो तो याच्यामध्ये शिकवलं जातं. म्हणजे जे देवता बंधन असेल, जागेचं बंधन असेल, स्वतःचं बंधन असेल, सर्वच्या सर्व या घटकांना आपण तोड कशी करू शकतो हे या बजरंग बाणमध्ये शिकवलं जाते. निगेटिव्ह एनर्जी, निगेटिव्ह एंटिटीजचा आपल्याला संपूर्णपणे नायनाट कसा करायचा तेवढी ताकद त्या बजरंग बाणमध्ये आहे. ते शिकवण्याचा प्रकार ही दीक्षा स्वरूपात आहे. त्यामुळे ज्या लोकांनी आता हे मिसआउट केलेलं आहे, म्हणजे आता हे 17 तारखेला जी दीक्षा दिली, ज्या लोकांनी घेता आलं नाही ना त्या लोकांनी येत्या 2 तारखेला त्या दीक्षेसाठी तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. बरं, आजचा जो प्रकार किंवा आजचा जो मी अमावस्येच्या वरती जो भाग बनवलेला आहे यामध्ये सांगण्याचं एकच तात्पर्य होतं, स्वसंरक्षणासाठी कमीत कमी अमावस्येच्या तिथी किंवा अमावस्येच्या दिवशी जे एंटिटी राहतात किंवा असे जे काही भूतात्मे प्रेतात्मे यांचा वावर जास्तीत जास्त अशा काही ठिकाणी असतो, तर घराबाहेर पडताना मित्र म्हणेल स्वतःच्या संरक्षणासाठी जर आपण दैवी साधना किंवा देवाचा जर गंध लावून जर तुमचं रक्षण होणार असेल तर तो का लावू नये? अवश्यपणे तुम्ही ह्या गोष्टीवरती विचार करा. जसा तुमच्यापर्यंत हा एपिसोड पोहोचला ना, इतरांपर्यंत सुद्धा पोहोचला, हे सुद्धा एक पुण्याचं आहे. चला, अशा याचा एपिसोड तुम्हाला आवडला असेल, आज मी तुमची रजा घेतो. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमो आदेश गुरुजी को आदेश, अलग निरंजन आदेश.